आई, मी आलेलो आहे.
ये ये.
बोजूर.
म्हणजे काय?
मी जरा कन्फ्यूज झालो आहे. मी जापनीज शिष्टाचार आणि फ्रेंच बोलतोय, कारण माझी आता फ्रेंचची परीक्षा आहे.
बरं बरं, हे घे मग, हातावर दही घे.
आई, ऑनलाईन परीक्षा आहे जी मी इथे बसून देतो आहे. दह्यानी काय होणार?
अजूनही तुझी शिकायची इच्छा आहे, नवीन लँग्वेज, मस्त.
हो ना. शाळेत जी मिळाली ती साक्षरता, कॉलेजमध्ये जे मिळालं ते शिक्षण, आता जे मिळवायचा प्रयत्न करतोय ते ज्ञान. म्हणजे म्हातारपणी जी येईल ती सुज्ञता. हे समजण्याची सुज्ञता की आईनी दही दिलं प्रेमाने तर ते घ्यायचं.